Maharashtra त नुकत्याच पडून गेलेल्या पावसाने अक्षरशः थैमान घातलं आणि त्यामुळे निर्माण झालेल्या दुर्घटना मन सुन्न करून टाकणाऱ्या आहेत. कोकण आणि कोल्हापूर या दोन्ही ठिकाणी या पावसाचा चांगलाच फटका बसलाय. सध्या निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तर हजारो नागरिक बेघर झाले. आतापर्यंत शेकडो बांधवांनी आपले प्राण गमावले. रायगड जिल्ह्यातलं महाडजवळचं तळिये गाव अक्षरशः उद्ध्वस्त झालंय. पोलादपूर तालुक्यातल्या दोन गावांवर दरड कोसळली आणि तिथेही शोककळा पसरली. सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यामध्ये आंबवडे गावाला देखील या आपत्तीचा मोठा फटका बसलाय. marathi अस्मितेचा मानबिंदू असलेल्या कोल्हापूरला दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा महापुराने जोरदार तडाखा दिलाय. आधीच कोरोनाने त्रस्त आणि उद्ध्वस्त असलेल्या नागरिकांवर आभाळच कोसळल्याने जणू होत्याचं नव्हतं झालंय. अशा आपत्तीग्रस्त बांधवांना अन्नधान्य, औषधं, पिण्याचं पाणी, कपडे अशा स्वरूपात मदत करणं हे आपणा सर्वांचंच प्रथम कर्तव्य आहे. कारण या आपत्तीत आपण केलेली छोटीशी मदत देखील कुणाच्या डोळ्यातील अश्रू पुसू शकते आणि म्हणूनच या कामात आपण प्रत्येकाने पुढाकार घ्यायला हवा. चला तर मग आपल्यातली माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी एक हात माणुसकीला देऊया. आपल्याच पूरग्रस्त बांधवांना जेवढी होता होईल तेवढी सर्वांनी मिळून मदत करूया आणि सर्वांनी मिळून माणुसकी जपूया.